Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
आगामी निवडणुका जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने निवडणुका ताकदीने लढण्याचा निर्धार केला असून दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवार रोजी विश्वशांती बुद्धविहार नरवाडी येथे वंचित बहुजन आघाडी सोनपेठ तालुका आयोजित सर्कल मेळावा पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सुनील मगरे, जिल्हा अध्यक्ष दिलीप मोरे, जिल्हा महासचिव तुषार गायकवाड, युवा जिल्हाध्यक्ष नरवाडीचे सरपंच पुष्पाबाई वाघमारे, सचिन रणखांबे तालुकाध्यक्ष, ज्येष्ठ नेते रुस्तुम तुपसुंदरे, अशोक नरवाडे उपाध्यक्ष पाथरी, कल्याण वाघमारे महासचिव, प्रेम उजगरे जिल्हा संघटक, संजय श्रीखंडे तालुका उपाध्यक्ष, पूर्णा मुंजाभाऊ कसबे तालुका उपाध्यक्ष, किशोर खंदारे तालुका संघटक, संतोष चौरे तालुका सचिव आदींच्या उपस्थितीत भव्य सर्कल मेळावा घेण्यात आला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी वंचित बहुजन युवा आघाडी बालाजी खलटे, मासूम शेख, सुभाष वाघमारे, अशोक वाघमारे आदी युवकांनी पक्षप्रवेश केला. त्यानंतर आयोजित सत्कार समारंभानंतर मेळाव्याला उपस्थितांना प्रमुख विचार मंचावर सुनील मगरे, दिलीप मोरे, तुषार गायकवाड यांनी पक्षांविषयी ध्येय धोरण तसेच आगामी निवडणुका व पक्षवाढी संदर्भात संबोधित केले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.